नमस्कार, वेध विधानसभेचा या शो मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही पाहताय lokmat.com. lokmat.com वर आपण वेध विधानसभेचा या शो मध्ये वेगवेगळ्या मतदारसंघांचा आढावा घेत असतो. आजही आपण दोन मतदारसंघांचा आढावा घेणार आहोत, ज्यामध्ये एक मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातला वैजापूर मतदारसंघ आणि दुसरा आहे जळगाव जिल्ह्यातला चाळीसगाव हा मतदारसंघ. आणि या दोन्हीची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. माझ्यासोबत प्रशांत भदाणे आहेत जळगावमधून, ते आपल्याला चाळीसगाव मतदारसंघाची माहिती देणार आहेत आणि अमेय पाठक आहेत छत्रपती संभाजीनगरमधून, ते आपल्याला वैजापूर मतदारसंघाची माहिती देणार आहेत. सुरुवात करूयात शोला. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी सुरुवात करणार आहे प्रशांत पासून. प्रशांत, चाळीसगाव मतदारसंघामध्ये नेमकं यंदाचं चित्र काय आहे? तिथं कुणाचं मोठं तगडं आव्हान आता विद्यमान आमदारासमोर आहे? काय नेमकं चित्र, काय गणित?
स्वाती, चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर सगळ्यात आधी आपल्या डोळ्यासमोर नाव येतं ते मंगेश चव्हाण यांचं. ते विद्यमान आमदार या ठिकाणी भाजपचे आहेत आणि मंगेश चव्हाण हे नाव संपूर्ण महाराष्ट्राला तेव्हा परिचित झालं जेव्हा शिंदे गट शिवसेनेतून फुटून वेगळा झाला आणि त्यानंतर संपूर्ण शिंदे गटातले मातब्बर नेते असतील, महाविकास आघाडीच्या तत्कालीन सरकारमधले मंत्री असतील, यांना भाजपच्या बाजूने आणण्यासाठी सगळ्यात मोलाची भूमिका जर कोणी बजावली असेल तर ते भाजपचे नेते गिरीश महाजन यांनी. आणि गिरीश महाजनांचे राईट हँड म्हणून मंगेश चव्हाण ओळखले जातात. गिरीश महाजनांच्या अनुपस्थितीमध्ये जळगाव जिल्ह्यातील संपूर्ण राजकारणाची आणि एकूणच तडजोडीची जी भूमिका असते त्याची सूत्र मंगेश चव्हाण हे सांभाळत असतात. 2019 मध्ये मंगेश चव्हाण या मतदारसंघातून निवडून आले. तसं पाहिलं तर हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला मानला जातो, कारण या ठिकाणी सातत्याने भाजपचे आमदार निवडून येत असतात. म्हणजे पूर्वीचा जर आपण विचार केला तर म्हणजे 90च्या दशकापासून हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यामध्ये होता. मध्ये अपवाद वगळता राष्ट्रवादीच्या ताब्यामध्ये हा मतदारसंघ गेला. त्यावेळेस 90च्या दशकामध्ये सलग 3 वेळेस या मतदारसंघामध्ये साहेबराव घोडे हे भाजपचे आमदार होते. त्यानंतर या ठिकाणी भाजपने पहिल्यांदा साहेबराव घोडेंना ज्यावेळेस उमेदवारी नाकारली त्यावेळेस 2009 मध्ये या ठिकाणी वाडीलाल राठोड यांना उमेदवारी देण्यात आलेली होती आणि त्यावेळेस राष्ट्रवादीकडून राजीव देशमुख हे उमेदवार होते आणि त्यांनी वाडीलाल राठोड यांचा पराभव केलेला होता. परंतु एवढा अपवाद सोडला तर त्यानंतर पुन्हा भाजपने या मतदारसंघामध्ये आपली राजकीय गणितं फिरवली आणि हा मतदारसंघ आपल्या घेतला. 2014 मध्ये या ठिकाणी उन्मेष पाटलांना तिकीट देण्यात आलेलं होतं आणि उन्मेष पाटलांनी राजीव देशमुखांचा पराभव केला. त्यानंतर उन्मेष पाटलांना दिल्लीमध्ये पाठवण्यात आलं, त्यांना खासदारकीसाठी प्रमोट करण्यात आलं आणि मंगेश चव्हाणांना या ठिकाणी सेट करण्यात आलं. 2019 नंतरची जर आपण समीकरणं पाहिली तर या मतदारसंघामध्ये भाजपमध्ये अंतर्गत कलह मोठ्या प्रमाणावर आहे. मंगेश चव्हाण वर्सेस उन्मेष पाटील असंच काहीसं चित्र, म्हणजे ज्यावेळेस उन्मेष पाटील हे भाजपमध्ये होते तेव्हापासून या दोन्ही नेत्यांमध्ये एकमेकांच्या विरोधात भूमिका असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि लोकसभेच्या निवडणुकीत ज्या घडामोडी घडल्या त्या संपूर्ण महाराष्ट्राने पाहिल्या. या ठिकाणी उन्मेष पाटलांचा पत्ता कापण्यात आला, त्यानंतर उन्मेष पाटील आता ठाकरे गटात गेलेले आहेत. त्यामुळे आपसुकच या ठिकाणी राष्ट्रवादी, ठाकरे गट असं आव्हान मंगेश चव्हाणांच्या समोर असणार आहे. राष्ट्रवादीचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर राजीव देशमुख हे या ठिकाणी अतिशय सक्षम असे उमेदवार मानले जातात. जरी त्यांना गेल्या अनेक निवडणुकांमध्ये या ठिकाणी पराभव पत्करावा लागत असला तरी राजीव देशमुखांच्या तुलनेत दुसरा सक्षम उमेदवार या ठिकाणी नाही. आणि राजीव देशमुख हे शरद पवारांचे अत्यंत जवळचे मानले जातात. राष्ट्रवादीमध्ये देखील फूट पडली, परंतु असं असताना जळगाव जिल्ह्यातून शरद पवारांना मोठा सेटबॅक बसला नाही. अनेक पदाधिकारी शरद पवारांच्याच बाजूने राहिलेले आहेत. राजीव देशमुखांचं देखील नाव आपल्याला या ठिकाणी घेता येईल की ते देखील शरद पवारांच्या सोबत राहिले. आणि आता 2019 मध्ये ज्या घडामोडी घडल्या त्यानंतर मंगेश चव्हाणांना या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर विरोध आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे सगळ्यात मोठं आव्हान जे मंगेश चव्हाणांसमोर आहे ते पारंपरिक सरकार विरोधात जो जनमत तयार झालेला आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, सिंचनाचा प्रश्न, सगळ्यात महत्वाचं म्हणजे या मतदारसंघामध्ये बेरोजगारीचा देखील प्रश्न आहे. सातत्याने भाजपला हे मुद्दे कुठेतरी अडचणीचे ठरतात. त्यामुळे येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये मंगेश चव्हाणांसमोर जसं महाविकास आघाडीचं तगडं आव्हान आहे तसंच आव्हान या ठिकाणी या मुद्द्यांचं देखील असणार आहे. राजीव देशमुख आणि उन्मेष पाटील हे दोन्ही सक्षम विरोधक आता एकत्र आले आहेत. या दोघांची एकत्रित मोठ या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे आणि या दोघांचं आव्हान आता मंगेश चव्हाण नेमकं कसं पेलतात हे पाहणं महत्वाचं असेल, कारण 2019च्या
अगदी, त्यामुळे विद्यमान आमदारांसमोर आता तगडं आव्हान असणार आहे आणि त्या दृष्टीनं विधानसभेत कशी गणितं बदलताना दिसतात ते देखील पाहणं महत्वाचं असेल. प्रशांत, तुम्ही राहाच आपल्यासोबत. मी आता अमेयकडे जाणार आहे. अमेय पाठक आपल्याला वैजापूर मतदारसंघाची माहिती देणार आहेत. अमेय, नुकताच छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंचा मेळावा झालेला आहे आणि आता वैजापूरचे विद्यमान आमदार हे शिंदे गटातले आहेत. काय नेमकं विधानसभेचं गणित इथं असू शकतं? मविआकडून कशी तयारी करण्यात आलेली आहे? खास करून ठाकरे गट आता कसा शिंदे गटाला इथं आव्हान देणार आहे किंवा कसं सामोरं जाणार आहे?
नक्कीच मराठवाड्याचं प्रवेशद्वार समजल्या जाणाऱ्या वैजापूर तालुक्याचं मोठं महत्व आहे. एकूणच जर बघितलं तर हा जो शिवसेनेचा वैजापूर हा बालेकिल्ला राहिलेला आहे. जवळजवळ 1999 पासून ते 2014 पर्यंत RM वाणी जे आता चालू झाले त्यांनी या संपूर्ण मतदारसंघाची धुरा सांभाळली होती. मात्र 2014 साली तब्येतीच्या कारणाने त्यांनी थोडीशी माघार घेतली आणि भाऊसाहेब पाटील चिकटगावकर जे राष्ट्रवादी काँग्रेसकडून इकडनं ज्यांनी निवडणूक लढवली होती त्यांनी RM वाणी यांची तब्येत साथ देत नव्हती, त्यामुळे ते मोठ्या प्रमाणात रिंगणात नव्हते. मात्र त्यांना पराभव स्वीकारावा लागला आणि 2014 ते 2019 ही जागा राष्ट्रवादीकडे गेली. त्यानंतर 2019 ला जे आहे तब्येतीच्याच कारणाने त्यांनी तत्कालीन तालुका प्रमुख डॉक्टर रमेश बोरनारे यांच्यावरती निवडणुकीची जबाबदारी दिली आणि RM वाणी यांच्या प्रयत्नातून बोरनारे जे आहेत ते विजयी झाले. आपण आता सध्याचं जर चित्र बघितलं तर बोरनारे शिंदे गटात गेल्यानंतर भाऊसाहेब पाटील चिकटगावकर ज्यांनी तगडी झुंज त्यांना 2014 साली दिली होती त्यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे इथे सुद्धा शिवसेना विरुद्ध शिवसेना असंच चित्र आपल्याला बघायला मिळू शकतं. दुसरीकडे या मतदारसंघामध्ये मतांची मोठ्या प्रमाणामध्ये विभागणी गेल्या निवडणुकीत झालेली आपल्याला बघायला मिळालेली आहे. वंचित बहुजन आघाडीतून एक नाराज म्हणून एक अपक्ष बाहेर पडले, अखिल शेख म्हणून, त्यांनी जवळजवळ 21,000 मतदान घेतलेलं आहे. तर वंचितचे प्रमोद नागरे यांनी सुद्धा 10,000 मतदान घेतलं होतं. त्यामुळे आपण बघू शकतो की जे मुस्लिम मतदान असेल, ओबीसी मतदान असेल, त्याची प्रॉपर विभागणी या संपूर्ण मतदारसंघात गेली वेळी आपल्याला झालेली बघायला मिळाली. त्यामुळं संपूर्ण हे एकत्रित मतदान ज्या पक्षाकडे जाईल त्याच पक्षाचं पारडं आपल्याला जड बघायला मिळणार आहे. सध्या जर आपण बघितलं तर उद्धव ठाकरेंनी शिवसंकल्प मेळावा घेतला, त्यानंतर ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांनी वैजापूर मतदारसंघाकडे खास लक्ष दिलेलं आहे, कारण तिथून भाऊसाहेब चिकटगावकर जे आहेत हे यावेळी लढत देऊ शकतात. आणि जर शिवसेनेच्या बाबतीमध्ये या मतदारसंघामध्ये नेहमीच सिंपती राहिलेली आहे. आपण बघितलं 99 ते 2014 पर्यंत शिवसेना तब्बल 3 वेळा शिवसेनेच्या हातात हा बालेकिल्ला होता. 14ला फक्त गणित बिघडलं होतं, पुन्हा शिवसेनेच्याच ताब्यात हा बालेकिल्ला आला. त्यामुळे आता जी प्रॉपर शिवसेना आहे, ठाकरे शिवसेना, हिला कशी पब्लिक सिंपती मिळते हे बघणं महत्वाचं ठरणार आहे आणि त्या अनुषंगाने सगळी समोरची गणितं आपल्याला बघायला मिळू शकतात. स्वाती,
अगदी, त्यामुळे शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना वैजापूर मतदारसंघात दिसू शकतो. अमेय, तुम्ही राहाच आपल्यासोबत. पुन्हा एकदा मी प्रशांतकडे जाणार आहे. प्रशांत, जसं तुम्ही सांगितलं की इथं अंतर्गत कलह आहे भाजपमध्ये. गेल्या जर दोन निवडणुकीचं चित्र पाहिलं तर दोन्ही वेळा भाजपनं आपला उमेदवार बदललेला आहे. लोकसभेतली जर भाजपची रणनीती बघितलं तर इथं देखील लोकसभेला नवे चेहरे देण्याचा भाजपचा प्रयत्न होता. त्या दृष्टीनं या मतदारसंघात भाजपकडून आणखी कोणते चेहरे येऊ शकतात? आणि दुसरं महत्वाचं, आपण आधीच्या शोमध्येही चर्चा केली होती की गिरीश महाजनांबद्दल एक नाराजी आहे, तसंच या मतदारसंघात देखील कामं झालेली नाहीयेत किंवा मोठे प्रश्न प्रलंबित आहेत आणि त्यामुळे देखील नाराजी आहे. याला सामोरं जाण्यासाठी भाजपकडून काय रणनीती आखली जाऊ शकते, कारण किंवा त्या दृष्टीने काय तयारी केली जाऊ शकते? कोणतं मोठं मंत्रिपदातलं किंवा मोठा मंत्री या भागात आहे गिरीश महाजनांव्यतिरिक्त जो भाजपची ही सगळी धुरा सांभाळू शकतो? नेमकं भाजपमधलं काय चित्र?
स्वाती, या मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर मंगेश चव्हाणांना शह देऊ शकेल किंवा त्यांना बाजूला करून दुसरं कोणी उमेदवार आणू शकेल अशी परिस्थिती नाही, कारण मंगेश चव्हाण हे उमेदवारीसाठी सक्षम आहेत आणि मंगेश चव्हाणांनाच या ठिकाणी पुन्हा एकदा रिंगणात उतरवलं जाईल हे त्रिकालबाधित सत्य आहे असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही, कारण भाजपकडे त्यांच्या तोडीस तोड नेता या मतदारसंघामध्ये नाही. जर आपण थोडा या मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर उन्मेष पाटील आणि मंगेश चव्हाण, म्हणजे उन्मेष पाटील हे सुरुवातीला राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते, परंतु या दोघा नेत्यांमध्ये एक चांगली मैत्री होती, त्यामुळेच यांनी राजकारणामध्ये पाऊल ठेवलं. ज्यावेळेस उन्मेष पाटलांचा आमदारकीला 2014 मध्ये लॉन्चिंग करण्यात आलं त्यावेळेस मंगेश चव्हाणांनीच त्यांच्या बाजूने पूर्णपणे ताकद लावलेली होती. पण नंतरच्या काळात हे दोन्ही मित्र फार दूर गेले, दोघांमध्ये टोकाचे मतभेद निर्माण झाले. नंतरच्या काळात म्हणजे उन्मेष पाटील हे भाजपमध्ये असताना भाजपचंच काम करत होते का, हा देखील प्रश्न उपस्थित केला जाऊ लागला. आता लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात देखील मंगेश चव्हाणांनी हाच मुद्दा उचलून धरलेला होता की उन्मेष पाटील यांना भाजपने बरंच काही दिलं, परंतु भाजपसाठी त्यांनी काय केलं हा प्रश्न होता. आणि या मतदारसंघातली जर आपण राजकीय ताकद पाहिली तर या ठिकाणी महाविकास आघाडीकडून जे उमेदवार असू शकतात राजीव देशमुख, देशमुख परिवाराचं या मतदारसंघामध्ये मोठं वलय आहे. म्हणजे राजीव देशमुखांचे जे वडील होते अनिल देशमुख यांचं चाळीसगाव नगरपालिकेवर गेली अनेक वर्षे एकाती सत्ता होती. नंतरच्या काळात राजीव देशमुख 2009 मध्ये या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आले. त्यामुळे राजीव देशमुखांनी जर आता या ठिकाणी उमेदवारी केली तर ते प्रचाराला जरी नाही फिरले तरी ते 40-50 हजार मतं सहज घेऊ शकतात. त्यामुळे मंगेश चव्हाणांसाठी ही एक मोठी डोकेदुखी आहे. त्याचप्रमाणे आता उन्मेष पाटील ठाकरे गटात आहेत, ते भाजपमध्ये नसल्यामुळे सरळ सरळ मंगेश चव्हाणांना आता या ठिकाणी आव्हान दुपटीने वाढलेलं आहे. आणि वंचित बहुजन आघाडी किंवा इतर गोष्टींचा जर आपण विचार केला तर 2019 मध्ये ज्यांनी वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी केलेली होती मोरसिंग राठोड, ते आता ठाकरे गटात आहेत. म्हणजे एकूणच मंगेश चव्हाण हे एकटे त्यांच्या विरुद्ध जे विरोधक आहेत मोरसिंग राठोड, उन्मेष पाटील, राजीव देशमुख या तिघांविरुद्ध मंगेश चव्हाण असं या ठिकाणी चित्र आहे. आणि 2019 मध्ये मंगेश चव्हाण हे फक्त 2 ते 2.5 हजार मतांनी या ठिकाणी निवडून आले. यंदा ही निवडणूक ही अत्यंत अटीतटीची होईल हे तर स्पष्ट आहे. त्यामुळे आता मंगेश चव्हाणांची रणनीती कशी असेल हे आपल्याला पाहणं तितकंच महत्वाचं असेल. सगळ्यात महत्वाची बाब या ठिकाणी अजून आपल्याला अशी सांगता येईल की आता उन्मेष पाटील ज्यावेळेस त्यांनी लोकसभेला ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आणि करण पवारांना उमेदवारी मिळाली, त्यानंतर एक आडाखा असा बांधला जात होता की उन्मेष पाटील हे चाळीसगाव विधानसभेतून निवडणूक लढतील, परंतु महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या सूत्रामध्ये ही जागा आता शरद पवार गटाच्या वाटेला आहे. त्यामुळे या ठिकाणी राजीव देशमुख हे आता लोकसभेच्या निवडणुकीत प्रचारामध्ये चांगले सक्रिय होते, मध्यंतरी प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते फारसे सक्रिय नव्हते, पण आता लोकसभा निवडणुकीच्या काळात ते चांगले फिरले आणि एकूणच भाजपला या मतदारसंघामध्ये फार लीड घेता आला नाही. मंगेश चव्हाण हे गिरीश महाजनांचे जवळचे मानले जातात, लाखाचा लीड मी देईल असा त्यांनी शब्द दिला होता, पण फक्त 16,000 मतांचा लीड ते या मतदारसंघातून देऊ शकले. म्हणजे जळगाव लोकसभेमध्ये सर्वात कमी लीड जर भाजपला कुठं असेल तर तो चाळीसगाव विधानसभेमध्ये होता. त्यामुळे या ठिकाणी राजीव देशमुख हे 100% उमेदवार असतील असंही राजकीय जाणकारांचा आणि माझाही अंदाज आहे. आणि त्याचप्रमाणे आता मग प्रश्न येतो की उन्मेष पाटलांचं काय होईल, तर आता एकूणच राज्यामध्ये जे महाविकास आघाडीच्या बाजूने चित्र आहे चांगला अनुकूल त्यांच्या बाजूने कौल दिसतोय. जर समजा महाविकास आघाडीची सत्ता आली तर उन्मेष पाटलांना ठाकरे गटाकडून विधान परिषदेवर घेतलं जाऊ शकतं किंवा मग त्यांना पुढे चाळीसगाव नगरपालिकेची निवडणूक असेल, मंगेश चव्हाणांना होम पिचवरच चांगलं जखडून बांधून ठेवण्यासाठी आमदारकी राजीव देशमुखांना दिली जाऊ शकते आणि नगरपालिकेमध्ये उन्मेष पाटलांना पुढे केलं जाऊ शकतं. अशा पद्धतीने या मतदारसंघामध्ये एकूणच राजकीय गणित सध्या तरी दिसत आहेत. मंगेश चव्हाणांसाठी ही निवडणूक पाहिजे तेवढी सोपी नाहीये, परंतु आता मंगेश चव्हाणांनी जी 2019 पासून त्यांनी अनेक विकास कामे या मतदारसंघामध्ये केलेली आहेत, विशेष करून चाळीसगाव शहरामध्ये त्यांनी विशेष लक्ष घातलं, प्रशासकीय कार्यालय असतील, इतर शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सगळ्यात महत्वाचं म्हणजे महिलांसाठी बचत गटांसाठी चांगल्या योजना त्यांनी राबवल्या, त्यांची एकत्र मोड बांधली, वारी पंढरीची या अनुषंगाने त्यांनी जो ज्येष्ठ नागरिकांचा जो गट आहे त्याला आपल्या बाजूने करण्याचा प्रयत्न केला. रायगडाची वारी या अनुषंगाने तरुणांपर्यंत पोहोचण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. त्यामुळे मंगेश चव्हाणांना देखील तितकं आपल्याला कमजोर मानून चालणार नाही. मंगेश चव्हाण देखील चांगली फाईट या ठिकाणी देऊ शकतात. त्यामुळे भाजप या ठिकाणी मंगेश चव्हाणांनाच पुढे करेल हे तेवढंच खरं आहे.
अगदी म्हणजे भाजपच्या विरोधकांची एकत्रित मोठ बांधली जाते आणि हीच कुठेतरी भाजपसाठी धोक्याची स्थिती म्हणू शकतो चाळीसगावमध्ये. अर्थात त्याला काय कसं तोंड देणार याबद्दलची भाजपची रणनीती समोर येईलच. प्रशांत, तुम्ही राहाच आपल्यासोबत. पुन्हा एकदा अमेयकडे जाणार आहे. अमेय, जसं तुम्ही सांगितलं वैजापूर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, पण चंद्रकांत खैरेंचा पराभव हा उद्धव ठाकरेंच्या जिव्हारी लागला असं त्यांनी जाहीर भाषणामध्ये काल त्यांनी म्हटलं होतं. मग शिवसेनेची इथं आणखी कशी तयारी असेल लोकसभेचा पराभव बाजूला ठेवून आता विधानसभेला जोमानं उतरण्याचा? आणि दुसरी गोष्ट, इथं इन्कमिंग सुरू झालंय का आणि त्याचा कसा परिणाम होऊ शकतो? हे इन्कमिंग शिवसेनेच्या ठाकरे गटात सुरू राहिलं तर नेमकी स्थिती काय असेल आणि जर कुणी अपक्ष उभे राहिले तर मतविभागणी कशी होऊ शकेल, हे याबद्दलचं काही चित्र समोर येत आहे आता सध्या?
स्वाती, इकडे जर बघितलं तर वैजापूरमध्ये चिकटगावकर फॅमिली जी आहे, प्रस्थापित फॅमिली आहे. मात्र 2014 साली जर बघितलं तर भाऊसाहेब पाटील चिकटगावकर आणि अभय पाटील चिकटगावकर जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच होते, या दोघांनी सुद्धा संपूर्ण ताकद तिकीट मिळवण्यासाठी लावली होती. मात्र जे आहे त्यानंतर 2019 साली अभय पाटील चिकटगावकर यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्यात आली आणि कुठे ना कुठेतरी भाऊसाहेब चिकटगावकर जे आहेत त्यांच्या नाराजीला अभय पाटील चिकटगावकरांना सामोरं जावं लागलं. याचा परिणाम आपण बघितला की बोरनारे या निवडणुकीमध्ये यशस्वी झाले. त्यानंतर आता चिकटगावकर जे आहेत हे शिवसेना ठाकरे गटात गेलेले आहेत भाऊसाहेब चिकटगावकर. तर अभय चिकटगावकर जे आहेत ते बीआरएस मध्ये गेले होते. मात्र बीआरएस ला आपली हवी तशी ताकद महाराष्ट्रात आजमावता आली नाही, त्यामुळे बीआरएस ने माघार घेतली आणि अभय चिकटगावकर जे आहेत एक तरुण चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. मराठा मोर्चामध्ये पण त्यांचं अग्रेशन जे होतं हे मोठं होतं, त्या अनुषंगाने त्यांच्याकडे बघितलं जातं. त्यामुळे आता ते कुठल्या पक्षामध्ये येणाऱ्या काळामध्ये प्रवेश करतात हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे भाजपची सुद्धा इथं ताकद आहे. एकनाथ जाधव ज्यांच्या अनेक शिक्षण संस्था आहेत ते सुद्धा इथून 2019 साली इच्छुक होते. डॉक्टर दिनेश परदेशी जे नगराध्यक्ष होते ते सुद्धा भाजपकडून जे आहे त्यांची सुद्धा ताकद चांगली या तालुक्यामध्ये मानल्या जाते. त्यामुळे भाजप आणि शिवसेना शिंदे गट जर एकत्रितरित्या या ठिकाणी लढले तर नक्कीच बोरनारे यांची ताकद आपल्याला बघायला मिळू शकते. दुसरीकडं काका पुतण्यामधला वाद जो आहे हा जर शमला तर मात्र एक तरुण चेहरा म्हणून अभय पाटील चिकटगावकर आणि भाऊसाहेब चिकटगावकर हे जर एकत्र आले तरी गणित वेगळं असू शकतं. पण ठाकरे गटाची सध्याची रणनीती अशीच आहे की भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांनाच रिंगणात ते उतरवू शकतात. ठाकरे गटाकडे या ठिकाणी RM वाणी नंतर कुठलाही स्ट्रॉंग चेहरा नव्हता. चिकटगावकर आल्यानंतर कुठे ना कुठेतरी या ठिकाणी शिवसेनेची शिवसेना ठाकरे गटाची ताकद वाढलेली आहे. दुसरीकडे डॉक्टर प्राचार्य बोरनारे जे आहेत ते शिक्षक आहेत, ते क्लीन फेस म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात होतं. मात्र गेल्या वर्षी त्यांच्या घरगुती वादाचं एक प्रकरण समोर आलं होतं एका महिलेला मारण्याचं आणि त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये टीका झाली होती. सध्या बोरनारेंकडं काम करणारा चेहरा म्हणून बघितलं जात आहे. मोठा निधी त्यांनी तालुक्यासाठी या ठिकाणी आणलेला आहे. मात्र चिकटगावकर जे आहेत एक अग्रेसिव्ह आहेत, जुना चेहरा आहे, त्यांच्या फॅमिलीचा या ठिकाणी वर्चस्व आहे. त्यामुळे नक्कीच लढत भाऊसाहेब चिकटगावकर आणि विद्यमान आमदार बोरनारे यांच्यातच बघायला मिळू शकते. वंचित फॅक्टर इथं मोठ्या प्रमाणामध्ये रोल प्ले करतोय, कारण आपण बघितलं तर गेल्या वेळी वंचितच्या उमेदवारांना 10,000 मतदान घेतलं होतं आणि वंचित मधून नाराज असलेल्या उमेदवारांनी सुद्धा जवळजवळ 21,000 मतदान घेतलं होतं. हे एक खट्टा मतदान जे आहे, सध्या जो ट्रेंड सुरू आहे ते जर ठाकरे गटाकडे गेलं तर मात्र निश्चितच ठाकरे गटाचं पारडं या ठिकाणी आपल्याला जड बघायला मिळू शकतं. त्यामुळे शिवसेना विरुद्ध शिवसेना, भाजपची भूमिका काय असेल, भाजपमधून जर दिनेश परदेशी किंवा एकनाथ जाधव नाराज झाले आणि गेल्या वेळी सुद्धा त्यांना तिकीट मिळालेलं नव्हतं तर मात्र थोडंसं चित्र वेगळं असू शकतं.
अगदीच, म्हणजे एकूणच या दोन मतदारसंघांमध्ये जे चित्र आहे त्यावरून महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीकडून जोरदार तयारी असणार आहे. त्याचबरोबर आपापले गड राखण्यासाठी जसे प्रयत्न केले जातील तसंच अपक्षांचं जे आव्हान आहे ते देखील रोखण्यासाठी प्रयत्न केले जाऊ शकतात. भाजप चाळीसगावमध्ये पुन्हा एकदा आपली आमदारकी टिकवणार का हे पाहणं महत्वाचं असेल. सोबतच वैजापूरमध्ये शिवसेना ठाकरे गट हा पक्षफुटीनंतर या निवडणुकीला सामोरं जाणार आहे, त्यामुळे हा बालेकिल्ला कसा टिकवणार आणि तिथली आपली आमदारकी कसा टिकवणार हे देखील पाहणं महत्वाचं असेल. अमेय पाठक आणि प्रशांत भदाणे आपल्याला या मतदारसंघांची माहिती देत होते. तुम्हा दोघांचे खूप खूप धन्यवाद. वेध विधानसभेचा या शो मध्ये अशीच आपण वेगवेगळ्या मतदारसंघांची माहिती घेत राहणार आहोत. आज इतकंच. पाहत रहा lokmat.com. धन्यवाद.